नामदार सुरेश भाऊ खाडे यांच्या विजयासाठी बेळंकी वासियांचे बहुमोल सहकार्य, बेळंकीत साजरा केला विजय उत्सव. पाहूया आमचे प्रतिनिधी श्री बाळासाहेब गुरव यांनी दिलेला विशेष वृत्तांत. मिरज विधानसभा निवडणुकीत विद्यमान पालकमंत्री नामदार सुरेश भाऊ खाडे यांनी चौकार मारून परत एकदा मिरजचे आमदार झाले आहेत. या निवडणुकीत बेळंकी येथून नामदार सुरेश भाऊ खाडे यांना पडलेल्या एकूण मतदानापैकी जवळपास 2000 मतदान बेळंकीतून देण्यात आले आहे. एकंदरीत बेळंकी गावासाठी केलेल्या विकास कामाची बेळंकी ग्रामस्थांनी जाण ठेवून तसेच लाडक्या बहिणींनी मोठ्या उत्साहात व आनंदात मतदान रूपाने नामदार सुरेशभाऊ खाडे यांना विजयासाठी बहुमोल सहकार्य केले आहे. निकाल लागल्यानंतर बेळंकीतील सर्व ग्रामस्थ व भाजपप्रेमी सर्व कार्यकर्त्यांनी आनंदोत्सव साजरा केला.
महाराष्ट्र राज्याचे नेते माननीय सुरेशभाऊ खाडे हे सलग पाचव्यांदा व आमच्या मिरज विधानसभा 281 मतदारसंघातून सलग चौथ्यांदा विजयी चौकार मारून विजयी झाल्याबद्दल प्रथम मी बेळंकी ग्रामस्थाच्या वतीनं त्यांचं स्वागत करतो व त्याचबरोबर बेळंकीतील सर्व माता भगिनी व ग्रामस्थांचे, मतदारांचे मनपूर्वक अभिनंदन करतो. त्याचबरोबर यांच्या भाऊंच्या विजयामध्ये मोलाचा वाटा जो लाडक्या बहिणींनी दिला त्याबद्दल त्यांचे सर्व माता भगिनींचे व लाडक्या बहिणींचे हार्दिक हार्दिक अभिनंदन. त्याचबरोबर आत्तापर्यंतच्या बेळंकीच्या इतिहासातील विक्रमी मताधिक्य ह्या भारतीय जनता पार्टीला मिळाल्याबद्दल 15 वर्षात केलेल्या कामाची पोचपावती म्हणून जो मतदारांनी मतदानरूपी आशीर्वाद दिला त्यांना मनस्वी धन्यवाद. भाऊंना पुढील राजकीय वाटचालीस पूर्वक लाख लाख शुभेच्छा व त्यांना राजकीय क्षेत्रामध्ये उत्तुंग यश, चांगलं पद मिळो हीच सिद्धेश्वर चरणी प्रार्थना करतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
याबरोबरच हे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.